गेल्या आठवड्याभरापासून कफ सिरपचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. कफ सिरप प्यायल्यामुळे लहान मुलांचे मृत्यू झाल्याच्या धक्कादायक घटनांनी देशभरात खळबळ उडाली आहे. सुरुवातीला मध्य प्रदेशातल्या छिंदवाडामध्ये हा प्रकार समोर आला. कफ सिरपच्या सेवनामुळे लहान मुलांची तब्येत बिघडली आणि मुलं आजारी पडली. उपचारादरम्यान या मुलांचे मृत्यू व्हायला लागले. पुढे राजस्थानातूनही अशाच घटना समोर आल्या. गेल्या महिनाभरात मध्य प्रदेशातील 16 आणि राजस्थानमधील 3 अशा आत्तापर्यंत एकूण 19 मुलांचा मृत्यू झालाय. या मृत्यूनंतर दोन्ही राज्यांच्या आरोग्य व्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या घटनेनंतर मध्य प्रदेश, राजस्थान, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्र या राज्यांनी या कफ सिरपवर बॅन केलंय, तर अनेक राज्यांनी अलर्ट जारी केलाय. केंद्र सरकारनेही याबाबत ॲडवायझरी जारी करत खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. या प्रकरणी मध्य प्रदेश सरकारनं कफ सिरप लिहून देणाऱ्या छिंदवाड्यातल्या डॉक्टरांना अटक केली आहे. या डॉक्टरांवर विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर त्यांना निलंबित करण्यात आलंय. तसेच कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीचे संचालक आणि इतर जबाबदार व्यक्तींवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या सगळ्यानंतर औषधांच्या गुणवत्तेवरही अनेक प्रश्न उपस्थित झालेत. कफ सिरप प्रकरणात डॉक्टरांवर नेमकी काय कारवाई झाली आहे? केंद्र सरकारनं जारी केलेल्या ॲडवायझरीमध्ये नेमकं काय म्हटलंय? या 19 मुलांच्या मृत्यूसाठी नेमकं जबाबदार कोण? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील 11 मुलांच्या मृत्यू प्रकरणानंतर मध्य प्रदेश ड्रग कंट्रोल विभागानं 4 ऑक्टोबरला तामिळनाडूत बनणाऱ्या कोल्ड्रिफ कफ सिरपवर बंदी आणली होती. यानंतर पोलिसांनी शनिवारी 4 ऑक्टोबरच्या रात्री छिंदवाडा येथील कोतवाली पोलीस स्टेशन परिसरातील राजपाल चौक येथून Dr Praveen Soni यांना अटक केली. हे तेच डॉक्टर आहेत ज्यांनी या परिसरातील बहुतांश मुलांना खोकल्यासाठी कफ सिरप लिहून दिलं होतं. या कफ सिरपच्या सेवनानंतर या लहान मुलांचा किडनी फेल्युअरमुळे मृत्यू झाला. डॉक्टर सोनींच्या अटकेनंतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी त्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले. डॉक्टर सोनी हे परासिया येथील एका सरकारी रुग्णालयात बालरोगतज्ञ म्हणून काम पाहतात. त्यासोबतच ते स्वतःची खाजगी प्रॅक्टिसही करतात. वरिष्ठ डॉक्टर असणाऱ्या सोनी यांना तब्बल 37 वर्षांचा अनुभव आहे. मात्र त्यांनी लिहून दिलेल्या कोल्ड्रिफ कफ सिरपच्या सेवनानं मुलं दगावल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आणि त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात डॉक्टर सोनी, कफ सिरप बनवणारी कंपनी श्रीसन फार्मास्युटिकल्सचे संचालक आणि इतर जबाबदार व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. परासरिया ब्लॉकचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकित सेहलाम यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. 1 ऑक्टोबर रोजी मध्य प्रदेश सरकारनं तामिळनाडू सरकारला पत्र लिहून औषध निर्मात्या कंपनीची चौकशी करण्यास सांगितलं होतं. त्यानंतर तामिळनाडूच्या ड्रग कंट्रोल विभागानं चौकशीमध्ये श्रीसन फार्मास्युटिकल्स कंपनीत बनवणाऱ्या कोल्ड्रिफ कफ सिरपमध्ये भेसळ असल्याला दुजोरा दिला होता.
या संदर्भात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी एक्सवरून माहिती दिली होती. कफ सिरप प्रकरणी सरकारनं केलेल्या तपासातून नेमकं काय समोर आलंय ते पाहूया. मध्य प्रदेश सरकारचा एक अहवाल शनिवारी रात्री समोर आला. कोल्ड्रिफ कफ सिरपच्या चाचण्या करण्यात आल्या. या चाचण्यांच्या रिपोर्टनुसार या कोल्ड्रिफ कफ सिरपमध्ये 48.6% इतके डायथिलिन ग्लायकॉल असल्याचं स्पष्ट झालंय. याआधीही केलेल्या तपासात हेच डायथिलिन ग्लायकॉल 46.2% असल्याचं आढळून आलं होतं. मात्र अभ्यासानुसार कफ सिरपमध्ये डायथिलिन ग्लायकॉलचे प्रमाण हे 0.1%पेक्षा जास्त नसावं असं सांगितलं जात आहे. परंतु कोल्ड्रिफमध्ये हेच प्रमाण अधिक असल्यानं हे आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. किडनी फेल होणं आणि मेंदूला इजा पोहोचणं अशा आजारांचा धोका संभवतो. तामिळनाडू सरकारने कोल्ड्रिफ आणि नेक्स्टॉस DS या दोन कफ सिरपच्या विक्रीवर तात्काळ बंदी घातली आहे. मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि आता महाराष्ट्र सरकारनेही कोल्ड्रिफ कफ सिरपवर बंदी घातली. दरम्यान या गंभीर प्रकरणी आता महाराष्ट्र सरकारनं लहान बालकांच्या आरोग्याच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकारच्या अन्न औषध प्रशासन विभागाकडून या प्रकरणाची दखल घेत खबरदारीचा उपाय म्हणून टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आलाय. कोल्ड्रिफ सिरप हे मे 2025 ते एप्रिल 2027 या कालावधीतील औषध मेडिकलमध्ये असल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याच्या सूचना देण्यात आल्यात. डॉक्टर हर्षिता शर्मा यांनी BBC वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीत असं म्हटलंय की कफ सिरपमध्ये डायथिलिन ग्लायकॉल आणि एथिलिन ग्लायकॉल हे मूळतः कूलंट म्हणून वापरले जातात. यांची चव गोड आणि थंडसर असते, जे खाद्य सॉर्बिटोलसारखी वाटते. पण सॉर्बिटोल हे तुलनेने महाग असते, म्हणून औषध कंपन्या त्याच्याऐवजी परवडणारा पर्याय म्हणून डायथिलिन ग्लायकॉलचा वापर करतात. हे दोन्ही घटक देशी दारूमध्ये असलेल्या मिथाईल अल्कोहोलच्या श्रेणीत येतात आणि दोन्ही रसायनं शरीरासाठी अतिशय घातक असतात. या रसायनांपासून तयार झालेली औषधं ही मुलांसाठी विशेषतः नेफ्रोटॉक्सिक असतात, म्हणजेच ती थेट किडनीवर परिणाम करतात. ही रसायनं शरीरातील ॲसिड लेवल वाढवतात, जी नियंत्रित करण्याचं काम किडनी करते. पण जेव्हा तोच अवयव बाधित होतो तेव्हा विष शरीरात पसरते आणि परिणामी मृत्यू होतो. लहान मुलांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्यानुसार बालरोगतज्ञ आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना लहान मुलांना ही औषधे देताना विशेष काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेत. मंत्रालयाने स्पष्ट केलंय की 2 वर्षांखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कोणतीही औषधं देऊ नयेत. तसेच 5 वर्षांखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीत, कारण लहान मुलांमधील तीव्र कफ आणि सर्दीचे बहुतांश आजार हे स्वतःहून बरे होतात, त्यासाठी औषधांची गरज पडत नाही. या सूचनेत औषधांच्या गुणवत्तेवर विशेष भर देण्यात आलाय. मंत्रालयानं स्पष्ट केलंय की सर्व रुग्णालये व दवाखान्यांनी केवळ GMP मान्यताप्राप्त औषधांचाच वापर करावा. GMP ही आंतरराष्ट्रीय पातळीवरील निकषांची प्रणाली आहे.
GMP औषधांच्या उत्पादन प्रक्रियेत दर्जा, शुद्धता आणि सुरक्षितता सुनिश्चित करते. त्यामुळे बाजारात निकृष्ट किंवा दूषित औषधं येऊ नयेत यासाठी ही सक्ती करण्यात आली आहे. या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी सर्व दवाखाने, जिल्हा आरोग्य विभाग, औषध वितरण केंद्र, प्राथमिक आणि सामुदायिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय शिक्षण संस्थांमध्ये तातडीनं करावी असे निर्देश सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना देण्यात आले. आरोग्य मंत्रालयाच्या या ॲडवायझरीचा संदेश फक्त पालकांनाच नव्हे तर औषध उद्योगालाही स्पष्टपणे उद्देशून आहे. सुरक्षा आणि गुणवत्ता या बाबतीत तडजोड केली तर औषध कंपन्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं सरकारनं स्पष्ट केलंय. या प्रकरणात आता पुढे कोणावर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.